मित्रांनो, आपण पुसेगावमध्ये आलो आहे. दिनांक 8 जानेवारी रोजी भारतातलं सगळ्यात मोठं भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे. परमपूज्य सेवागिरी महाराज मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आपल्या समवेत आहेत, जाधव साहेब आहेत. नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, मैदानाची आतापर्यंतची कुठपर्यंत तयारी आली आहे?
आज 6 वाजेपर्यंत आपलं मैदान नोंदणी आहे ती पूर्ण होणार आहे. गेले 15 ते 20 दिवस पुसेगाव सेवागिरी देवस्थान ट्रस्ट व सर्व आमचे देवस्थानचे पदाधिकारी असतील, सर्व ग्रामस्थ असतील आणि यात्रा कमिटी बैलगाडा मैदानाची यांनी 15 ते 20 दिवस अहोरात्र या ठिकाणी कष्ट घेतलेलं आहे. विपाक पाणी मारण्यापासून जे रोलिंग भरण्यापर्यंत सगळं या ठिकाणी काम चालू आहे आणि ते पूर्ण झालेलं आहे.
त्याचबरोबर चाकणच्या मैदानानं आपल्याला पाठीमागं सुट्टीला पट्टी दिली, पट्टीचं एक, आणि आता पुसेगावचं मैदान आपल्याला पुढं जे प्रेक्षक थांबून आहेत, प्रेक्षकांवरती कंट्रोल असा म्हणून तुम्ही स्प्रिंकलर बसवले आहेत, त्याच्याबाबत काय सांगा?
जे गाडीचं अंतिम रेषा असते त्या ठिकाणी ज्यावेळी जी गर्दी होते आणि इजा होती पब्लिकला, ती टाळण्यासाठी आम्ही त्या स्प्रिंकलरचा उपयोग या ठिकाणी केलेला आहे.
प्रथमच होतोय बैलगाडी शर्यतीमध्ये, त्याच्यामध्ये कलर असणार आहे कशा पद्धतीने काय?
हा, कलर थोडा प्रमाण टाकणार, त्याचे काही इजा होऊ नये अशा आम्ही दक्षता घेणार यात्रा कमिटी.
दक्षता घेणार. त्याचबरोबर आता आज किती वाजेपर्यंत नोंद आहे फायनल?
संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
त्यानंतर काय केलं जाणार आहे?
त्यानंतर सगळ्या आपल्या ज्या नोंदणी आहेत त्या एका पेटीमध्ये आम्ही बंद बकेटमध्ये सगळ्या करणार आहे पावत्या.
हो,
आतापर्यंत किती नोंद झाली?
आतापर्यंत एक 850 ते 900 झाल्या होत्या काल. आजचं काय अजून आम्ही अपडेट घेतलेलं नाही.
काउंट केलेलं घेतलं, feedback घेतलेलं नाही.
नाही केलं.
तर या अंदाजे किती होतील काय?
तर आमचे जे बैलगाडी जे आहेत सगळे ग्रामस्थ शौकीन, त्यांनी सांगितले 1000 ते 1200 होतील म्हणून सांगितले.
मग फायनल हा उजेडातच होणार कसं?
फायनल हा उद्या आम्ही प्रयत्न करणार 6 वाजेच्या आत पूर्ण करण्याचा. तशी आमच्या यात्रा कमिटीनं आम्हाला ग्वाही दिली देवस्थान ट्रस्टला की आम्ही 6पर्यंत पूर्ण करा. एका दुसरा फेरा जरी राहिला तरी आम्ही तो त्याच्यासाठी आम्ही लाईटची व्यवस्था केली आहे या ठिकाणी.
मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी मोठं भव्य दिव्य असं नियोजन पुसेगाव ग्रामस्थानी यात्रा कमिटी करते, काय म्हणजे नक्की काय उद्देश?
ऍक्च्युली गेल्या वर्षी लंपी आजारामुळे बैलगाडी शर्यती बंदी होती. सेवागिरी महाराजांच्या कृपेने दरवेळा असं काहीतरी चमत्कार घडत असतोय की या ठिकाणी मैदान आमचं पार पाडलं जातं. यात्रेत 2-3 वर्षापूर्वी बंदी होती, त्यावेळेला असंच आम्हाला हायकोर्टात निर्णय उठला होता आणि त्यावेळेला बैलगाडी शर्यत झाली. मागच्या वेळेला बी लंपीमुळे बंदी होती तरीसुद्धा आपल्या महसूल मंत्र्यांनी आम्हाला पुसेगावसाठी स्पेशल परमिशन दिली आणि एका रात्री त्यावेळा वेळ कमी होता तरी आमचं मैदान चांगलं झालं होतं. आणि ह्या वेळेला तर आमचं काय एक महिना वेळ आम्हाला असल्यामुळे आमचं मैदान करण्याला काय आम्हाला अडचण आली नाही.
प्रेक्षकांसाठी गॅलरी पण करण्यात आली आहे.
तो प्रेक्षकांसाठी बॅरिकेड्स पुढे येऊ नयेत म्हणून आणि गॅलरीची सुद्धा दोन्ही बाजूला सोय करण्यात आलेली आहे.
अजून काय वेगळं नियोजन आहे?
पार्किंगचे आम्ही या ठिकाणी फोर व्हीलर आणि टू व्हीलर व्यवस्थित वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही बोर्ड लावून पार्किंगची व्यवस्था करणार आहे, जेणेकरून गाड्या चोरीला जाऊ नयेत. आणि ॲम्ब्युलन्स आम्ही मोबाईल ॲम्ब्युलन्स आहेत, त्या कलेक्टर साहेबांनी, आमच्या आमदार महेश शिंदे साहेबांनी 9 ॲम्ब्युलन्स आम्हाला दिलेत आणि कार्डिलच्या ॲम्ब्युलन्स ती बी एक ठिकाणी या ठिकाणी दिली दुखापत झाली तर.
त्याचबरोबर जे बाहेरनं जे व्यावसायिक येणार आहेत, जे आपले स्टॉल लावणार आहेत, त्यांना काय या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सांगू इच्छिता का?
स्टॉल धारकांना आम्ही या ठिकाणी पाणी पुरवठा आणि लाईटची व्यवस्था आम्ही दरवर्षी करतो. या वेळेला केले, यावेळेला फक्त आम्ही अशा खाऊगल्ल्या व्यवस्थित आखून दिले त्यांना आणि फ्रीमध्ये त्यांना आम्ही जागा दिली सगळी.
आणि त्या पद्धतीने, ज्या पद्धतीने मार्किंग आहे त्याच पद्धतीने हे करायचं.
ज्या पद्धतीने देवस्थाननं मार्किंग करून दिले ज्या स्टॉलांना, त्या पद्धतीने त्यांनी बसावं अशी विनंती करतो मी.
पब्लिक कडेच्या फाटीतल्या पब्लिकांना किंवा पब्लिक आत येऊन म्हणून काय आहे, म्हणजे काय सल्ला देचाल तुम्ही?
पब्लिकना तर बॅरिगेडमुळे येणार नाही, पण जर बैलगाडीवर थोडीफार आले माणसं तर आमचे पंच त्यासाठी सुसज्ज राहणार आहेत. पोलीस स्टेशन स्वतः आम्हाला बंदोबस्त भरपूर प्रमाणात देणार आहे. आणि मी विनंती करतो प्रेक्षकांना की प्रत्येकानं आपला आनंद या ठिकाणी चांगला लुटावा, बैलगाडी बघण्याचा व्यवस्थित आपलं बॅरिगेडच्या बाहेर थांबून स्वतःला इजा होऊ नये असं वागावं त्यांनी.
बैलावर अन्याय करणारे, शेपूट चावणारे किंवा अनेक वेगळ्या पद्धतीने अन्याय करणारे, त्यांना काय सांगचाल तुम्ही?
मुळातच आमच्या या बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं एक आदर्श असं मैदान आहे. आम्ही सर्व शासनाच्या नियमाच्या अधीन राहून हे मैदान घेतोय. तसा अनुचित प्रकार कुठलाही होणार नाही. घडल्यास ती बैलगाडी बाद केली जाईल.
धन्यवाद.
मी बैलगाडी सर्व मालकांना एक विनंती करतो की सर्वांनी सकाळी 7 वाजता त्या मैदानावर हजर राहायचं आहे आणि लॉट्स जसे जसे पाडले जातील त्याप्रमाणे सकाळी 8ला पुसेगावचा अड्डा हा चालू करणार आहोत आम्ही. आणि पुसेगावचे सर्व आपले ग्रामस्थ असतील, पंचक्रोशीतील सर्व आमचे मार्गदर्शक असतील या ठिकाणी आणि आपले स्वयंसेवक म्हणून हजर राहायचे आणि या ठिकाणी 8ला अड्डा हा सुरू केला जाईल. धन्यवाद.